लोकसभेत अबकी बार 400 पारच्या नाऱ्यानंतर महाराष्ट्र विधानसभेत तिसरी बार 100 पार कसे होणार यासाठी भाजपची जोरदार तयारी सुरू आहे. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपनं 100हून अधिक जागा जिंकत महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार मुसंडी मारलेली. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीनंतर या विधानसभा निवडणुकीत भाजपसाठी 3 आकडी आमदार संख्या गाठणं कठीण जाणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या सत्ताधारी महायुतीसमोर महाविकास आघाडीनं कडवं आव्हान उभं केलंय. मात्र असं असलं तरी राज्यात भाजपला पुन्हा एकदा 100 पार जागा जिंकण्याची संधी आहे. कारण लोकसभा निवडणुकीनंतर भाजपनं जुळवून आणलेली समीकरणं ही पक्षाला मदतगार ठरणार आहेत. ही समीकरणं कशी आहेत त्यावर एक नजर टाकूया. पहिला मुद्दा आहे, विधानसभा निवडणुकीत भाजप 148 ते 152 जागांवर लढतीये. याचवेळी मागच्या निवडणुकीत जिंकलेल्या 105 जागा कायम राखण्याचं आव्हान भाजपसमोर आहे. भाजपनं यावेळी अनेक विद्यमान आमदार आणि अनुभवी नेत्यांना पुन्हा संधी देण्यावर भर दिलाय. त्याशिवाय उमेदवारी देताना भाजपनं इलेक्टिव्ह मेरिटचा सुद्धा विचार केलाय. त्यामुळं भाजपचा या निवडणुकीतील स्ट्राईक रेट चांगला राहण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा आहे, लोकसभा निवडणुकीत भाजपनं 400 पार जागा जिंकल्यास संविधान बदललं जाईल, आरक्षण रद्द केलं जाईल असे आरोप विरोधी पक्षांकडून करण्यात येत होते. खरं तर हे आरोप अगदी प्रभावीही ठरले आणि या प्रचाराचा भाजपला जोरदार फटका बसलेला. मात्र विधानसभा निवडणुकीत हे मुद्दे फारसे प्रभावी ठरताना दिसत नाहीयेत. त्यामुळे लोकसभेत काँग्रेसच्या मागे एकवटलेला दलित आणि आदिवासी समुदाय हा काही प्रमाणात भाजपकडे वळण्याची शक्यता आहे. आता तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशभरात योगी आदित्यनाथ यांनी दिलेली बटेंगे तो कटेंगे ही घोषणा चर्चेत आहे. महाराष्ट्रामध्येही अनेक ठिकाणी या घोषणेचा प्रभाव दिसून येतोय. तसंच यामुळे हिंदुत्ववादी मतांचं भाजपच्या मागे एकत्रीकरण होण्याची शक्यता वाढली आहे. चौथा मुद्दा आहे सरकारी योजनांचा. लोकसभा निवडणुकीत बसलेल्या धक्क्यानंतर राज्यातल्या सत्ताधारी असलेल्या महायुती सरकारनं विविध योजनांचा आणि घोषणांचा धडाका लावला होता. लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी सन्मान योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफी अशा योजनांची अंमलबजावणी सुरू केली होती. त्यामधली लाडकी बहीण योजना ही महायुती आणि भाजपसाठी गेम चेंजर ठरेल अशी शक्यता वर्तवली जाते. याशिवाय आणखी एक मुद्दा म्हणजे लोकसभा निवडणुकीप्रमाणे भाजपनं विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाचा तिढा फारसा लांबवला नाहीये. तर विरोधी पक्षातील महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून मोठ्या प्रमाणात खेचाखेची सुरू होती. या बाबी भाजपच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. तसंच त्यामुळं या विधानसभेत भाजप पुन्हा एकदा 100 पार मजल मारून सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळं 2014, 2019 नंतर आता 2024 मध्ये भाजपला ही हॅट्रिक जमेल का हे येणाऱ्या निवडणुका आणि त्यांचे निकालच सांगतील. त्यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहा आणि Lokmat.com ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.